एखादा गुन्हा घडून गेल्यानंतर पोलीस त्याचा तांत्रिक तपास करत असतात, त्याचबरोबर लोकांकडून सहकार्य मिळवत असतात. परंतु काही गुन्ह्यांमध्ये हा जो तांत्रिक तपास त्या परिस्थितीच्यामुळे कमी पडत असतो, त्याचबरोबर लोकांकडून सहकार्य पोलिसांना मिळत नसतं. तरीसुद्धा मग अशा वेळेला पोलीस स्वतःचं चातुर्य वापरतात, स्वतःची युक्ती वापरतात आणि त्या गुन्हेगाराच्या मुसक्या आवळत असतात. नमस्कार, कारनामा परिवारामध्ये आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आजची जी आपण घटना बघणार आहोत, या घटनेचं जे कारण आहे, हे कारण कळल्यानंतर, हे फुटकल कारण कळल्यानंतर आपल्याला हसू आवरणार नाही आहे. तर याच्यासाठी आपल्याला जायचं आहे अहमदनगर जिल्ह्यामध्ये. याच्यामध्ये नेवासा तालुका आहे आणि याच्यामध्ये पाचेगाव हा भाग आहे. याच्यामध्ये एक बाळासाहेब तुवर नावाचे 60 वर्षाचे व्यक्ती आहेत आणि 13 मार्च 2024 रोजी यांचा खून झालेला आहे. आता यांचं बॅकग्राऊंड आपण बघूया. हे एक हॉटेल व्यावसायिक आहेत आणि ती जी पंचक्रोशी आहे याच्यामध्ये यांची वेगळ्या प्रकारे ओळख आहे आणि ती ओळख अशी आहे, हे थोडेसे बाहेरखाली स्वभावाचे व्यक्ती आहेत. आता बाहेरखाली असणे म्हणजे थोडंसं समजून घेऊया. बाहेरखाली असणे म्हणजे आपलं जे घर आहे, आपली बायको, आपली पोरं बाळं, याच्यामध्ये आता 50-60 वर्षाच्या वयाकडे झुकलेले लोक असतात ना, यांचं आपल्या नातवंडांवर प्रेम असतं, ती नातवंड खेळवत असतात आणि असं सगळं एकंदर त्यांचं वयाचा उत्तरार्ध ते घालवत असतात. परंतु हे 60 वर्षाचे व्यक्ती आहेत, यांना 2 बायका आहेत आणि त्यांची जी एक बायको आहे ती आजारी असते आणि दुसरी बायको ठणठणीत आहे. असे हे बाळासाहेब तुवर आणि यांचा 13 मार्च रोजी झालेला खून आहे. आणि हा खून झाल्यानंतर पोलिसांना कळतंय की या भागामध्ये एक खून झालेला आहे. तर पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल होत आहेत आणि पोलिसांची टीम संपूर्णपणे या भागाची तपासणी करते. आता हे जे तुवर आहेत हे हॉटेल चालवत आहेत आणि ओम साई नावाचं जे हॉटेल आहे या हॉटेलमधून त्यांचा छोटेखानी व्यवसाय सुरू आहे. आता याच हॉटेलमध्ये साधारणपणे 15 ते 20 किलोचा दगड त्यांच्या डोक्यात घालून यांचा मृत्यू ओढवलेला होता. आता पोलिसांच्या पुढे फार मोठं आव्हान होतं. पोलिसांच्या पुढे आव्हान हे होतं की त्यांना लवकरात लवकर यांच्या खुन्यापर्यंत पोहोचायचं होतं आणि अवघी ही जी टीम आहे, पोलिसांची टीम ही सज्ज झालेली होती. चारही बाजूनी पोलिसांचा तपास सुरू होता. परंतु मागाशी म्हटल्याप्रमाणे पोलिसांना हे जे यांचे इथले लोक आहेत, या पंचक्रोशीतले लोक आहेत, आजूबाजूचे लोक आहेत, यांच्याकडून कुठल्याही प्रकारे सहकार्य मिळत नव्हतं. आता हे सहकार्य न मिळण्यामागे बऱ्याच वेळेला हा पोलिसांचा ससेमिरा नको, कशाला उगाच त्या कोर्टाची पायरी चढा, असं बऱ्याच लोकांना वाटत असतं. त्याचबरोबर अशा प्रकारे गुन्हा करणारा जो व्यक्ती असतो या व्यक्तीची या भागामध्ये फार मोठ्या प्रमाणावर दहशत पसरलेली असते. याच्यामुळे सुद्धा बरेचसे लोक त्या आरोपीच्या विरोधामध्ये तोंड उघडायला तयार नसतात. आता अशा परिस्थितीमध्ये पोलिसांना कोणत्याही प्रकारे क्लू मिळत नव्हता आणि पोलिसांनी सर्व प्रकारे प्रयत्न त्यांचे चालू ठेवलेले होते. अशातच मग ह्या नेवासा पोलीस स्टेशनचे जे इन्चार्ज आहेत यांनी एक युक्ती सुचलेली आहे. कारण बऱ्याच वेळेला म्हणजे आपण विचारही करू शकत नाही, आपण आपल्या बुद्धीची कुवत तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. अशा प्रकारे मग गुन्ह्याचा तपास करण्यासाठी वेगवेगळ्या आयडिया, वेगवेगळ्या युक्त्या पोलीस योजत असतात. याच्यामधलीच ही एक पोलिसांनी लावलेली युक्ती होती. या ठाण्याचे जे इन्चार्ज आहेत यांनी 50-50 पैशाचे काही 100 पोस्टकार्ड विकत घेतलेले आहेत आणि हा जो पाचेगाव परिसर आहे, हा जो गुन्हा घडलेला होता, या गुन्ह्याच्या आजूबाजूच्या परिसरातल्या घरांमध्ये प्रत्येक घरामध्ये हे पोस्टकार्ड वाटलेलं आहे. या पोस्टकार्डवर त्या पोलीस स्टेशनच्या जे इन्चार्ज आहेत त्यांचा तो पोलीस स्टेशनचा ॲड्रेस होता आणि त्याच्यावर आवाहन केलेलं होतं की आपल्याला जर का या गुन्हेगाराबद्दल काही माहिती असेल तर आपण या ठिकाणी आपल्याला या पोस्टकार्डवरती लिहून हे पोस्टकार्ड तुम्ही पोस्ट करा आणि आपलं नाव गुप्त ठेवण्यात येणार आहे. आणि ही घटना घडली. या घटनेच्या आजूबाजूला म्हणजे ही जी हॉटेल आहे या हॉटेलच्या परिसरामध्ये एक साधारणपणे 30 ते 35 मीटरच्या अंतरावरती एक पेट्रोल पंप आहे आणि ज्या ज्या ठिकाणी पेट्रोल पंप असतो त्या त्या ठिकाणी CCTVची अरेंजमेंट असते. त्याच्यामुळे पोलिसांनी हा CCTVसुद्धा तपासलेला आहे आणि याच्यामध्ये पोलिसांना एक संशयास्पद अशी गोष्ट दिसलेली होती की हा जो गुन्हा घडलेला आहे या वेळेमध्ये एक व्यक्ती आहे, त्याच्या हातामध्ये एक कुत्रा आहे आणि ह्या कुत्र्याला घेऊन हा जो व्यक्ती आहे हा त्या ठिकाणी जात आहे असं पोलिसांना दिसतंय. परंतु रात्रीची वेळ असल्यामुळे हा जो या ठिकाणी त्याची दृश्यमानता तेवढी नसल्यामुळे मग थोडंसं अंधुक प्रमाणामध्ये दिसत होतं, परंतु हा व्यक्ती कोणत्याही प्रकारे ओळखता येत नव्हता. त्याच्यामुळे साधारणपणे 120पेक्षा जास्त लोकांची <clears throat> पोलिसांनी या ठिकाणी चौकशी केलेली आहे. त्याचबरोबर आता पोलीस ज्याला आपण क्ल्यू म्हणतो, स्वतःवरून स्वर्ग गाठणे, त्याच्यासाठी मग साधारणपणे 34 ते 35 प्रकारची वेगवेगळ्या प्रकारची माहिती पोलिसांनी या ठिकाणी संकलित केलेली आहे, जेणेकरून या खुनाच्या गुन्ह्यापर्यंत किंवा गुन्हेगारापर्यंत त्या पोलिसांना पोहोचता येईल. <clears throat> आता ही इकडे 50 पैशाची जी पोलिसांनी पत्र वाटलेली होती, घराघरामध्ये पत्र गेलेली होती, ह्याच्या बाबतीत मग पोलिसांना थोडंसं यश आलेलं आहे. पोलिसांना एक पत्र गेलं आहे आणि पोलिसांना हा जो गुन्हेगार आहे याचं नाव कळलेलं आहे. हा जो गुन्हेगार आहे ज्याने हा खून घडवून आणलेला होता याचं नाव आहे पोपट सूर्यवंशी. आता पोपट सूर्यवंशी कोण आहे? हा पोपट सूर्यवंशी एक उडाणटप्पू असा व्यक्ती आहे ज्याचं वय वर्ष आहे 30 वर्षे. याचा उद्योग एवढाच आहे की दिवसा दारू प्यायची आणि ही जी आजूबाजूची कुत्री मांजरं असतात यांना खेळवत बसायचं, यांच्याशी खेळत बसायचं, असा हा पोपट सूर्यवंशी आहे.
आता 13 मार्च 2024 या दिवशी नेमकं काय झालेलं होतं की हे जे तुवर आहेत यांचा खून या पोपटच्या माध्यमातून झालेला होता. याचं कारण अजूनही अस्पष्ट होतं. त्याच्यामुळे हा जो पोपट आहे याला पोलिसांनी तातडीने ताब्यात घेतलं आणि मग याची चौकशी सुरू झाली. आता जे कारण समोर येत आहे, जे कारण त्यांनी पोलिसांना सांगितलं त्याच्यावरून नक्की पोलिसांना सुद्धा म्हणजे प्रश्नच पडला असेल की यांनी सांगितलेल्या कारणावर आपण विश्वास ठेवावा की नाही, आपला देखील याच्यावर विश्वास बसणार नाही. तर 13 मार्च 2024च्या दिवशी हे जे हॉटेल मालक बाळासाहेब तुवर हे त्यांच्या त्या ठिकाणाहून म्हणजे त्यांच्या हॉटेलमधून बाहेर पडलेले आहेत. त्यांनी एक चिकन घेतलेलं आहे स्वतःसाठी आणि ते चिकन दुसरीकडे कुठेतरी शिजवण्यासाठी ते घेऊन चाललेले आहेत. आता वाटेमध्ये हा पोपट सूर्यवंशी त्यांना भेटतोय आणि त्याच्या वेळेला मग तो त्यांना विचारतोय की तुझं स्वतःचं हॉटेल इकडे आहे आणि तू दुसऱ्याच्या घरी हे मटण किंवा चिकन शिजवण्यासाठी का घेऊन चालला? आता हे सांगितले बोलल्यानंतर, हा प्रश्न केल्यानंतर हे जे तुवर आहेत यांना प्रचंड राग आलाय आणि मग तिथून त्यांची शाब्दिक बाचाबाची सुरू झाले आणि यांनी हे जे तुवर आहेत यांनी हा पोपट आहे याला बेदम मारहाण केलेली आहे आणि त्याला चांगला यथेच्छ प्रसाद दिलेला आहे आणि मग ते त्यांच्या त्यांच्या पुढच्या मार्गाला तिथून निघून गेलेले आहे. आता काय होतंय, याचा राग की त्यांना हे जे विचारलंय की तुमचं हॉटेल असून सुद्धा तुम्ही दुसऱ्याच्या घरी चिकन शिजवायला का घेऊन चालला, हे विचारल्यामुळे यांनी याला मारहाण केली, याचा राग याच्या डोक्यामध्ये आलेला आहे. त्याच्यामुळे याच रात्री हा जो पोपट आहे, आता हा परिसर साधारणपणे रात्री 10-11 वाजल्यानंतर अशा ठिकाणी शांतता होत असते. तर ही सगळी शांतता झाल्यानंतर हा पोपट हळूच दबक्या पावलांनी या हॉटेलमध्ये गेलेला आहे आणि हे जे पोपटराव हे जे तुवर आहेत हे त्या हॉटेलमध्येच झोपत असायचे, त्याच्यामुळे हे त्या ठिकाणी झोपलेले होते. त्याच वेळेला हा पोपट त्या ठिकाणी गेलेला आहे आणि आजूबाजूचा एक 15 ते 20 किलोचा दगड त्यांनी घेतला आहे आणि त्या झोपलेल्या बाळासाहेब तुवर यांच्या त्यांनी डोक्यात घातला आहे. त्यांच्या डोक्यातून भळाभळा रक्त व्हायला लागले आणि त्या ठिकाणी ते निश्चित पडलेले आहेत. त्यांचा त्या ठिकाणी मरण ओढवलेलं आहे. आणि जसं त्यांनी हे बघितलंय तसं त्या पोपटने या घटनास्थळापासून पळ काढला आहे आणि तो तिथून निघून गेलेला आहे. आता हा संपूर्ण घटनाक्रम आपण बघितला. हत्या कोणी केली होती, हत्यारा कोण होता आणि हत्येचं कारण हे सगळं पोलिसांच्या समोर आलेलं आहे. त्याच्यामुळे पोलिसांनी मग kalam 302 अन्वये याच्यावर गुन्हा दाखल करून याला कोर्टामध्ये हजर केलेला आहे. आता ही जी संपूर्ण घटना आहे ही प्रसार माध्यमांमधून जशा प्रकारे आली होती ती मी तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला गेलेला आहे. तर आता ही जी घटना आहे ही हास्यास्पद घटना आहे. आता ज्या ज्या वेळेला खुनासारखे गंभीर गुन्हे घडतात त्यावेळेला आपण म्हणजे कोणीही म्हणजे आपण असं विचार करत असतो की याच्या मागचं मोटिव्ह, याच्या मागचं जे कारण आहे हे देखील तेवढंच गंभीर असणार आहे, असा आपण आपला एक समज असतो. परंतु एक क्षुल्लक प्रश्न विचारला गेलेला आहे, एक फुटकळ प्रश्न विचारला गेला आहे आणि याच्यातून मग बाचाबाची सुरू झाली आणि याच्यातून मग याचं पर्यवसान हे एका खुनापर्यंत गेलेलं आहे. आता याच्यामधून ही जी तरुण मंडळी आहेत, 30, 35, 40 या वयातली जी मंडळी आहेत, यांच्यासाठी शिकण्यासारखं हेच आहे की शक्यतो आपण आपला जो वेळ आहे हा प्रोडक्टिव्ह कामांमध्ये लावावा, चार पैसे कमवून आणावेत आणि आपल्या घरासाठी त्या पैशाचा वापर करावा आणि दिवसाचे 24 तास आपण आणि आपल्या कुटुंबाचं भलं कसं होईल याचा आपण सतत विचार करावा, जेणेकरून मग अशा गोष्टींसाठी तुमच्याकडे वेळ राहणार नाही. आता ही संपूर्ण घटना, त्याच्या घटनाक्रमाबद्दल आपण कमेंट करा, आपल्याला कशी वाटली तेही कमेंट करा. भेटूया पुन्हा एकदा बरोबर 9 वाजता नवीन crime स्टोरीमध्ये. तोपर्यंत आपापली काळजी घेत राहा. धन्यवाद.